नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना सांगली लोकसभेसाठी रोज एक अफवा उठत असताना उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी महत्त्वाचे विधान करून महाविकास आघाडी एक संघ करण्याचा प्रयत्न केला. संजय बापू येऊदे यांनी भाजपाने देशाची प्रचंड लूट केली असून भाजपाविषयी मोठी नाराजी जनतेत आहे, पण भाजपाला हरवायचे असेल तर महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी कोणताही उमेदवार ठरेल त्याच्या ताकदीने काम करणे महत्त्वाचे आहे, असे म्हटल्याने आणि जिल्ह्यातील महाविकास आघाडी एक संघर्षा यासाठी लवकरच महाविकास आघाडीच्या बैठकीचे महाविकास आघाडीच्या बैठकीचे नियोजन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या पावित्र्यामुळे जिल्ह्यात महाविकास एकत्र होऊन लवकरच उमेदवार ठरण्याचा मार्ग. काय म्हणालेत संजय बापू विभुते ते पहा.
सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. सांगली लोकसभा निवडणुकी संदर्भामध्ये अनेक संभ्रम लोकांच्या मनामध्ये आहेत. जसे लोकांच्या मनामध्ये आहेत तसं महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या मनामध्ये आहे की नेमकी ही जागा सुटते कोणत्या पक्षाला. खरं तर पारंपरिक पद्धतीनं हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे, परंतु दोन हजार चौदाच्या लाटेमध्ये या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा पराभव झाला, फार मोठ्या प्रमाणात फरकानं झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय विशाल पाटील यांनी स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवली, कारण आघाडी करत असताना काही जागांची अदलाबदल करावी लागते आणि त्यामुळं ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला गेल्यामुळं ते या ठिकाणी लढले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राज्यामध्ये एक वेगळा प्रयोग झाला आणि पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले पक्ष हे एकत्र आले.
ते एका विचारधारेनं एका धाग्यामध्ये बांधले गेले आणि ती विचारधारा म्हणजे किमान समान कार्यक्रम. महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, राज्यामध्ये उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले. दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये कोरोनासारखं महाभयानक संकट आलं, त्यावेळेला उद्धवजींच्यावर सुद्धा अनेक शस्त्रक्रिया झाल्या आणि या सगळ्यामध्ये उद्धव साहेबांनी मात करत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये एक स्वतःचं स्थान निर्माण केलं. ते सर्वसामान्य लोकांच्या जनतेतल्या मनातले मुख्यमंत्री तर झालेच, परंतु सगळ्या महाराष्ट्राचे ते कुटुंब प्रमुख झाले. आणि हीच गोष्ट भारतीय जनता पार्टीला खटकली की देशामध्ये एवढे मुख्यमंत्री असताना सुद्धा प्रशासनाचा शून्य अनुभव असलेला माणूस देशाच्या पहिल्या पाच मुख्यमंत्र्यामध्ये सातत्यानं नंबर वनला राहतो. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं हे गेल्या सात आठ वर्षातलं अपयश होतं. आणि म्हणून सत्तेचा प्रचंड वापर करून ईडी, सीबीआय यांची भीती दाखवून आमच्यातले गट फोडला, कालांतरानं राष्ट्रवादी फोडली, आता काही काँग्रेसच्या नेत्यांच्या मागे हात धुवून ते लागलेले आहेत. आपण याचा सारासार जर विचार केला तर दहा वर्षातलं एकूण भाजपचा अभ्यास लक्षात घेता एकही जनहिताचं काम केलं नसल्यामुळं विकासाभिमुख जी घोषणा नरेंद्र मोदींनी केली होती दोन हजार चौदा साली, मैं देश देश बिच, बे, बेचने नहीं बिच, बिकने नहीं दूंगा, मैं देश बिकने नहीं दूंगा, सौगंध है मुझे इस मिट्टी की, मैं देश बिकने नहीं दूंगा. परंतु आज आपण देशामध्ये काय परिस्थिती आहे पाहतो, विकणारे दोन आणि घेणारे दोन, ही चारच माणसं या देशामध्ये सुखी आहेत. विकणारे गुजराती आणि घेणारे गुजराती आहेत. आणि मग अशा लोकांच्या पासून कुठेतरी देश वाचवला पाहिजे, म्हणून प्रत्येक व्यक्तीनं हाच विचार केला पाहिजे की जो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, जो मोदींचा उमेदवार आहे, त्याला पराभूत करणं हे एकमेव उद्दिष्ट आपलं असलं पाहिजे. यासाठी गेल्या पाच सहा दिवसामध्ये काँग्रेसच्या अनेक नेत्यांची जिल्ह्यातल्या स्टेटमेंट येत आहेत की जर हा मतदारसंघ शिवसेनेला गेला तर आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही कामच करणार नाही, आम्ही दोन हजार नऊची पुनरावृत्ती करू.
माझं त्या सर्व महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना आव्हान आहे, मतदारसंघ अजून कुणाला सुटायचा कुणाला नाही हा खरं तर वरिष्ठांचा निर्णय आहे, परंतु आपल्या एखाद्या स्टेटमेंटमुळे आपल्या मित्रपक्षाच्या भावना तर दुखावत नाहीत ना, याचा सुद्धा विचार खरं तर आपण केला पाहिजे असं माझा त्यांना सल्ला आहे. समजा उद्या ही जागा काँग्रेसला सुटली आणि तीच भूमिका जर शिवसेनेनं घेतली की जर काँग्रेसला मतदारसंघ सुटला तर शिवसैनिक माझा काम करणार नाही, अशी जर आम्ही म्हटलं, मला वाटतं हे महाविकास आघाडीमध्ये दरार पडण्यासारखं आहे. कुणीच अशी भूमिका घेऊ नये. कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र असतात. विशालदादा आमचे नेते आहेत, त्यांच्या घराण्याविषयी प्रचंड आदर आहे, परंतु कोल्हापूर सुद्धा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. ज्या भावना या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आहेत त्याच भावना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसैनिकांच्या देखील आहेत. परंतु आपला शत्रू ज्यावेळेला ठरतो त्या शत्रूला पराभूत करणं, भारतीय जनता पार्टी सारखा बलाढ्य शत्रू आपल्या पुढे या ठिकाणी उभा आहे, ज्यांच्याकडे प्रचंड ताकद आहे, प्रचंड पैसा आहे, सत्ता आहे, ईडी आहे, सीबीआय आहे. आज प्रत्येक सरकारी अधिकारी गुलाम म्हणून त्यांचं काम करतोय. आज मुख्यमंत्र्यांचा इस्लामपूरला कार्यक्रम आहे, परंतु कर्मचारी हे कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. प्रत्येक कर्मचाऱ्याला टार्गेट दिलंय, तुम्ही एवढी माणसं आणायची, तुम्ही तेवढी माणसं आणायची. याचाच अर्थ या मिंद्याने गेल्या दोन वर्षामध्ये जे काम केलंय ते लोकहिताचं नाही, या महाराष्ट्राला वरवडण्याचं काम केलंय. आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये प्रचंड रोष असल्यामुळं यांच्या सभेला, शासकीय कार्यक्रमाला सुद्धा लोक येणार नाहीत. आणि म्हणून जबरदस्तीनं आमच्याकडे काही तक्रार आहेत, काही ऑडिओ क्लिप आहे की जबरदस्तीनं तलाठी असेल, सर्कल असेल, ग्रामसेवक असेल, नगरपालिकेचे कर्मचारी असतील, सगळ्यांना त्या ठिकाणी टार्गेट दिलंय. तुमची या जायची व्यवस्था आहे, तुमची जेवायची व्यवस्था आहे, तुमची चहा पानाची व्यवस्था आहे, म्हणजे सगळ्या लोकांना या ठिकाणी यांनी टार्गेट दिलंय की तुम्ही एवढी लोक आणली पाहिजेत, अशी यांची अवस्था आहे. म्हणजे एकंदरीतच जनतेच्या दरबारात जायला सुद्धा यांना तोंड नाही, तरी सुद्धा खुर्च्या रिकाम्या राहतात. अशा भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या मित्रपक्षांना जर धडा शिकवायचा असेल तर उमेदवारी काँग्रेसला मिळो, उमेदवारी राष्ट्रवादीला मिळो, उमेदवारी वंचितला मिळो, उमेदवारी शिवसेनेला मिळो, ज्या महाविकास आघाडीचा जो घटक आहे त्यातल्या कुठल्याही पक्षाला जर या ठिकाणी सांगली लोकसभेची उमेदवारी मिळाली तर आपण सर्वांनी वज्रबूट बनून ताकदीनं काम करणं गरजेचं आहे. यासाठी येत्या अकरा तारखेला दुपारी दोन वाजता महाविकास आघाडीची बैठक आयोजित करण्याची आमची चर्चा सुरू आहे. याबाबत अधिकृत घोषणा उद्या आम्ही करणार आहे. पण मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जे जे पक्ष, जे ज्या संघटना, जे जे सामाजिक कार्यकर्ते महाविकास आघाडीशी जुडू पाहतायत, भारतीय जनता पार्टीला आपल्याला हरवल्याशिवाय या देशामध्ये लोकशाही जिवंत राहणार नाही असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्या सर्वांना मी आवाहन करतो की आपण अकरा तारखेच्या सांगली येथील महाविकास आघाडीच्या बैठकीला, इंडिया आघाडीच्या बैठकीला आपण ताकदीनं उपस्थित राहावं. इथून पुढच्या काळामध्ये ताकदीनं वज्रबूट बनून आपण या धनदांडग्या भाजपला सत्तेचा आणि पैशाचा वारेमाप वापर करून समोरच्यांना चितपट करण्याचा डाव आखण्याला आखलेला आहे. आज मराठा आरक्षणाची काय परिस्थिती आपण पाहतो, ओबीसी आरक्षणाची परिस्थिती काय पाहतो, मराठ्यांच्या नेत्याला सुद्धा दाबायचं, चेपायचं, खोटे गुन्हे दाखल करायचं काम सुद्धा या ठिकाणी या राज्यातल्या सरकारनं केलंय. मराठ्यांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे. त्या सर्व संघटनांना सुद्धा मी आवाहन करतो की खरोखर भारतीय जनता पार्टीला जर आपल्याला धडा शिकवायचा असेल तर या ठिकाणी आपण सर्वांनी एकीने उभं राहिलं पाहिजे. माझं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, आपल्या भावना आम्ही समजू शकतो, परंतु जसा इथं तुमच्यावर काही वेळेला हा मतदारसंघ जर शिवसेनेला सुटला तर तुम्हाला अन्याय झाल्यासारखं वाटतंय, तसंच तो मतदारसंघ कोल्हापूर जर काँग्रेसला सुटला तर तिथल्याही कार्यकर्त्यांना आमच्या अन्याय झाल्यासारखं वाटेल. परंतु आपण ज्या वेळेला कुटुंब म्हणून एकत्रित येतो, आपण महाविकास आघाडी म्हणजे कुटुंब आहे, कुटुंब म्हणून ज्या वेळेला आपण एकत्रित येतो त्यावेळेला आपण अन्याय लहान भावावर झाला का मोठ्या भावावर झाला याच्यापेक्षा आपल्याच कुटुंबातल्या सदस्याला, आपल्याच कुटुंबातल्या व्यक्तीला उमेदवारी मिळालेली आहे असं समजून ज्या वेळेला आपण ताकदीनं एकजुटीनं काम करू त्याच वेळेला या ठिकाणी विजय निश्चित होणार आहे. आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीची सांगली जिल्ह्यामध्ये दहा वर्ष निवडून दिलेल्या खासदारांच्या विषयी रोष लोकांच्या मनामध्ये आहे की एकही विकासात्मक काम, आता ते सांगतायत दोन तीन हायवे आणले, हे आणले, ते आणले, रस्ते पाणी करणं हे शासनाची जबाबदारी आहे. कारण आपण जो कर भरतो, आपण जो टॅक्स भरतो, त्या टॅक्समधनं हे करणं त्यांचं कामच आहे. याच्यामध्ये खासदारांचा कुठलाही रोल नाही. तुम्ही विकासात्मक काम काय केलं? तुम्ही अं, मला वाटते पार्कची घोषणा केली, त्याचं काय झालं गेल्या दहा वर्षामध्ये लोक प्रश्न विचारतायत. एम I D C तुमच्या मतदारसंघामध्ये सातत्यानं आणतो म्हणून घोषणा केली, परंतु त्याचं काय झालं अजून आपल्याला माहित नाही. विमानतळाचा प्रश्न कोल्हापूरच्या सातत्यानं त्या ठिकाणी प्रलंबित आहे, या बाबतीत कोण आवाज उठवताना दिसत नाही, तो प्रश्न तसाच आहे. रोजगाराचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे, महिलांचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे. शेतकऱ्यांना सन्मान निधीच्या नावाखाली गुलाम बनवलं जातंय, परंतु शेतकऱ्याच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव देण्याचं काम खरं तर सरकारनं करायला पाहिजे, परंतु ते देताना दिसत नाही. म्हणजे शेतकऱ्या त्या ठिकाणी शेतकरी उपेक्षित आहे, रोजगारापासून वंचित आहे. समाज समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करत आहे. आणि समाजामध्ये विध्वंस तयार करून आपल्या मताचं राजकारण करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करते. तर मला वाटतं हे सगळं जर थांबवायचं असेल तर त्याला एकच पर्याय आहे, ते म्हणजे इंडिया आघाडी. आणि म्हणून इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांना माझ्या सगळ्यांना विनंती आहे की आपण एखादं स्टेटमेंट देत असताना आपल्या मित्रपक्षाच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी. मला खात्री आहे, सगळ्याला वाटतं की आमच्या पक्षाचा खासदार व्हावा, मला सुद्धा वाटतं आमच्या पक्षाचा खासदार व्हावा, मी खासदार व्हावं, मला सुद्धा वाटतं ना. परंतु आपल्या महाविकास आघाडीतला खासदार हा आपला खासदार समजून आपण ज्या वेळेला काम करू त्यावेळेला मला खात्री आहे की या ठिकाणी सांगलीचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं सांगली मतदारसंघामध्ये चित्र तयार केलंय त्याला फाटा द्यायचा असेल, ते बदलायचं असेल आणि खऱ्या अर्थानं विकासात्मक सांगली निर्माण करायचं असेल तर महाविकास आघाडीनं एकजूट होऊन काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी सर्व मित्रपक्षांना महाविकास आघाडीचे आवाहन करतो की आपापल्या मनातले गिले शिकवे बाजूला करा आणि आपण आपला शत्रू नेमून प्रत्येकानं जर असा या प्रत्येक मतदारसंघात विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आपण पंचेचाळीस प्लस होणार नाही. भारतीय जनता पार्टीने नारा दिलाय पंचेचाळीस प्लसचा, परंतु पंचेचाळीस प्लस ही महाविकास आघाडीच होणार आहे आणि ती व्हायची असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी वज्रमूठ दाखवली पाहिजे. ती वज्रमूठ दाखवण्यासाठी सर्वांनी उमेदवार कोण आहे पाहू नका, उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे पाहू नका, तो काँग्रेसचा असू दे, तो राष्ट्रवादीचा असू दे, तो वंचितचा असू दे किंवा तो शिवसेनेचा असू दे, त्या उमेदवाराच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभा राहूया, एवढीच विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. पैलवान चंद्रहार पाटील हे गेली वर्ष दीड वर्ष खासदारकीच्या निवडणुकीसाठी तयारी करतायत, जिल्हाभर फिरतायत, वेगवेगळे कार्यक्रम घेतायत, रक्तदान शिबिर असेल, बैलगाड्या शर्यती असतील किंवा अनेक उपक्रमाच्या माध्यमातून ते जिल्हाभर फिरतायत आणि उमेदवारी मागणं हा त्यांचा हक्क आहे, इच्छा व्यक्त करणं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु या बाबतीमध्ये अजून कोणताही निर्णय झालेला नाही. ते जरूर उद्धवजींना भेटलेत, ते जरूर महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षातल्या नेत्यांना भेटलेत, परंतु याचा सर्वस्वी निर्णय हा उद्याच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये होईल की ही जागा नेमकी सुटणार कोणाला आहे आणि महाविकास आघाडीचा नेमका कोण उमेदवार असेल. त्यामुळे कुणीही संभ्रमावस्था स्वतःमध्ये निर्माण करून घेऊ नये. जो महाविकास आघाडीचा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असेल तो आमचा उमेदवार असेल.
काँग्रेसच्या विशाल पाटील यांना जागा जर सुटली तर शिवसेना त्यांच्या मागे ताकदीने उभं राहणार आहे.
शिवसेना त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन काम करणार. आपण पाहिलं असेल पदवीधर निवडणुकीमध्ये इथं अरुणांना लाड यांना ती जागा सुटली आणि त्यांनी शिवसेनेचं कौतुक केलं की आमच्या कार्यकर्त्यांच्या पेक्षा, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या पेक्षा शिवसेना ताकदीनं आमच्या पुढे काम करत होती. शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे, त्यांच्याबरोबर ज्यांच्याबरोबर ते युती करतात त्याचं इमानदारीनं काम करतात. आता ज्यांचं इमानदारीनं पंचवीस वर्षे ओझं आम्ही वाहिलं त्यांनी पाठीत खंजीर खुपसून या ठिकाणी शिवसेना संपवण्याची भूमिका घेतली, परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा.
खरसुंडी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.